नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण बघणार आहोत की महिला व बालविकास विभागांतर्गत एक महत्त्वाचं प्रस्ताव जो काही आहे तो सादर करण्यात आलेला आहे की शासकीय दस्तऐवजावरती आईचे नाव बंधनकर बंधनकारक करण्याबाबत. मग यामध्ये बंधनकारक ते कोणाकोणासाठी असणार आहे, त्याचं नेमकं स्वरूप काय आहे ते आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. मग यामध्ये हा हे जा हा जो प्रस्ताव आहे तो दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला. विद्यार्थ्यांची शैक्षणिक कागदपत्रे, महसुली दस्तऐवज, जन्ममृत्यू नोंदी दाखला, सेवापुस्तक, विविध परीक्षांची आवेदनपत्रे इत्यादी शासकीय दस्तऐवजामध्ये आईचे नाव वेगवेगळ्या स्तंभामध्ये दर्शवण्यात येते. तथापि महिलांना पुरुषांबरोबर समानतेची वागणूक देण्यासाठी तसेच समाजामध्ये महिलांप्रती सन्मानाची भावना निर्माण करण्यासाठी तसेच एकल पालक महिला यांची संतती यांना देखील समाजामध्ये ताठमानाने जगण्यासाठी शासकीय दस्तऐवजामध्ये उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदवण्याचे बंधनकारक करण्याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मग आता हा जो शासन निर्णय आहे तो पुढीलप्रमाणे दिलेला आहे. खालील शासकीय दस्तऐवजामध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शविता उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव आणि आडनाव अशा स्वरूपामध्ये नोंदवण्याचे बंधनकारक करण्यात शासन मान्यता देण्यात आली आहे. सदर निर्णय हा एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींना लागू राहील. मग याच्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत, तर यामध्ये आपण बघू शकतो की जन्म दाखला आहे, शाळा प्रवेश आवेदनपत्र आहे, सर्व शैक्षणिक कागदपत्रे, जमिनीचा सातबारा, प्रॉपर्टीचे सर्व कागदपत्र, आणखीन शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांचे सेवापुस्तक यांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. एकंदरच काय तर फक्त स्त्रियांना बरोबरीचं स्थान या गोष्टी कागदोपत्री न राहता आता त्याची अंमलबजावणीही होऊ घातलेली आहे. म्हणून या ठिकाणी सांग या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी बाब ही आहे की ज्याही मुलांचा जन्म एक मे दोन हजार चोवीस नंतर झालेला आहे त्या व्यक्तींसाठी हा नियम लागू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेट माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू. धन्यवाद.